नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लपंडाव ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सखी कान्हाला म्हणत असते की स्वप्नांचं काय, सगळी स्वप्न पैशाने पूर्ण होतात का? त्यानंतर कान्हा म्हणतो की माझ्याकडे उत्तर नाही, माझ्या साईबाबाकडे आहे. माझ्यासाठी आई बाबा आणि साईबाबा सारखेच आहेत. माझ्या आयुष्यात कोणतंही टेन्शन आलं तर एकच पर्याय साईबाबा. त्यानंतर सखी साईबाबांच्या मंदिरात जाते आणि बोलू लागते की माझ्या बाबांच्या स्वप्नांसाठी माझं घर सोडून. त्यानंतर आपण पाहतो की तेजस्विनीने तिच्या नवऱ्याला बंदी करून ठेवलेलं असतं. ती त्याला बोलू लागते की त्या सखीला स्वप्न पूर्ण करायचे, तिने मला आणखीन ओळखलं नाही. एकदा तिचं लग्न झालं तर मग कर म्हणा तिची दळभद्री स्वप्न पूर्ण. तर इकडे आपण पाहतो की सखी म्हणते की विल मेन्शनमध्ये केल्यानुसार लग्न करू का, मला उत्तर हवं आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये सरकार सखीचं लग्न करायला कोणत्या टोकाचं पाऊल उचलणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लपंडाव ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.